शेमगी, चकली, पापडी, खारा, जिलेबी, पास्ता सगळे बनणार आहे. याच्यामध्ये सगळे सेट दाबायचे, प्लेन, साधा डिझाईन साडी फिरवायचे, डिझाईन पापडी, डिझाईन पास्ता घरेमध्ये बनवा. बोला, शेमगे, चकली, पापडी, खारा, जिलेबी, पास्ता सगळे बनते मॅडम. खाली प्रेस करायचे, वरती ते दाबायचे, डायरेक्ट गरम तेलामध्ये सोडायचे, गरम तेलामध्ये भाजायचे. नमकीन सोय, भुजिया सोय, खरा सोय, बिकानेर सोय घरेमध्ये बनवायची. फास्ट मॅडम, फास्ट सर्व्हिस. साचा इकडे वापस.
पण हे घरी गेल्यावर होत नाही हो.
आणि सगळे होते मॅडम. खाली वरती ते दाबायचे. बघा, काही उलटी स्थितीने बघा, साचा उलटी स्थिती मशीन मध्ये एकच लावा. आणि मॅडम पीठ टाकायचे, चण्याचा पीठ, बेसनचा पीठ, हरभरेचा पीठ, तांदूळचा पीठ, मक्का पीठ, घरेमध्ये कुठले पण मॅडम पीठ बनवा. पीठ टाकून वरती ते दाबायचे, दाबायचे. साधा डिझाईन साठी पाहिजे, फिरवायचे, डिझाईन बनणार आहे. खाली प्रेस करायचे, साधा बनणार आहे. कुठले पण तुमच्या घरामध्ये बनवा. सिस्टम एक, साचा इकडे वापस, वेगळे वेगळ्याच्या.